अण्णाभाऊनी म्हणजे जो फॉर्म स्वीकारला तमाशाचा, त्याचं कारण मी सांगत होतो की 1948ला खेर मंत्रिमंडळ होतं, बाळासाहेब खेर मंत्रिमंडळ, त्यांनी तमाशावर बंदी घातली. आणि हे तोपर्यंत तमाशा म्हणूनच हे सगळे गिरणी कामगार करमणूक करून त्याच्यातून हे मार्गदर्शन करत होते सगळ्याच पार्ट्या. आणि जेव्हा बंदी घातली तेव्हा शाहीर अण्णाभाऊ साठेनं जाहीर केलं की शाहीर अण्णाभाऊंचा कार्यक्रम होणार आहे म्हणून. सगळं पोलीस बंदोबस्त लागला. आणि अण्णाभाऊ साठेंनी त्या काळात सांगितलं की कामगारांनो, मायबाप सरकारनं तमाशावर बंदी घातलेली आहे, तेव्हा आपल्याला तो आपण नेहमी जो फॉर्म तमाशाचा होता तो आपल्याला मिळणार नाही, तो तमाशा आम्हाला करता येणार नाही, आम्ही तुम्हाला लोकनाट्य सादर करणार आहोत. सगळे पोलीस सुद्धा चक्रावले, हे लोकनाट्य काय भानगड आहे. तमाशाचा फॉर्म घेऊन त्यांनी त्याला नाव लोकनाट्य दिलं आणि हे मराठी साहित्यामधलं पहिलं नाट्याला दिलेलं स्वरूप नाव लोकनाट्य हे अण्णाभाऊ साठेने दिलं. त्या 48च्या त्या संग्रामामध्ये हे लोकनाट्य आलं.